स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या म्हणजे तेरा मार्चच्या भागात जीवा घरी दारू पिऊन येतो. मानिनी सुद्धा त्याच वेळी हॉलमध्ये असल्यानं ती जीवाला उशिरा येण्यावरनं ओरडते. तेव्हा नंदिनी त्याला कसंबसं रूममध्ये घेऊन जाते. नंतर मानिनी मुलांबद्दल विचार करत असते. दोन्ही हस्ती खेळती मुलं एकदम शांत झाल्याने त्यांची काळजी वाटतीये असं ती देशमुखांना बोलते. त्यावर ते अजूनही वेगळं होऊ शकतात असं बोलायला जातात, पण मानिनी त्यांना थांबवते. नातं सुटत नसेल तर ते तोडायचं नसतं हे तुम्हा पुरुषांना कधी कळणार असं ती म्हणते. तिथे काव्याला जीवा आणि तिचं लग्न झालं आणि त्यांचा सुखी संसार सुरू असल्याचं स्वप्न पडतं. ती झोपेतून जागी होत पार्थला मला डिवोर्स द्यावाच लागेल म्हणते. तिथे सकाळी नंदिनी जीवासमोर दोन ग्लास घेऊन येते. काल तुम्ही जे पिऊन आला होतात हे तेच आहे, दारू आहे, आज दोघं मिळून पिऊ असं ती म्हणते. जीवा तिला काल मी स्ट्रेसमध्ये प्यायलो असं बोलतो. नंदिनी त्याला मला पण स्ट्रेस आलाय म्हणून आपण दोघं एकत्र पिऊ असं म्हणून प्यायला जाते. तेव्हा जीवा तिचा हात धरतो आणि तिला थांबवतो. नंदिनी त्याला आपलं दुःख दारूच्या एका घोटामध्ये जाईल इतकं हलकं नसतं आणि आपण दारूच्या तळाशी जाऊन बसू इतकंही ते कठीण नसतं असं म्हणते आणि काढा आहे प्या असं ती म्हणते. दारूपेक्षा याची चव छान आहे असंही ती त्याला सांगते. हे सगळं बघून जीवा खूपच सरप्राईज होतो. नंदिनी किचनमध्ये जात मानिनीला काम करायला मदत करते. तेव्हा मानिनी तिला माझ्या सुनेबरोबरच्या या गोष्टी मी इमॅजिन केल्या होत्या म्हणते आणि नंदिनीला सगळ्यांच्या आवडी सांगते. जीवाला काय आवडतं, चहा की कॉफी असं ती विचारते. जीवा चहाबाज आहे, मूड असेल तेव्हा तो उत्तम चहा सुद्धा बनवतो असं मानिनी सांगते. आणि काव्या तयार झाली का बघ, आई बाबा तुम्हाला घ्यायला येत आहेत असं ती म्हणते. काव्या तिथे डिव्होर्स लॉयरला फोन करत असते. नंदिनी तिथे येत कोणाशी बोलतीयस विचारते. काव्या तिला आता मी कोणाशी बोलायचं हे पण तू ठरवणार का विचारते. नंदिनी तिला चिडचिड का करतेस, मी तुला फक्त विचारलं, विषय ताणून काय होणार आहे का असं विचारते. काव्या रागाने खाली येते तेव्हा समोर तिला आई बाबा दिसतात. काव्या आईने धरलेला हात झटकते तर नंदिनी त्यांना मिठी मारते. तिथे आत्या येत काव्या आणि नंदिनीच्या वागण्याबद्दल त्यांना सांगते आणि तुम्ही काय तुमच्या मुलांवर संस्कार केलेत असंही म्हणते. तुम्हाला सगळ्या रीती हव्या आहेत पण तुमच्या मुलींना त्या नको आहेत असं ती ठणकावून सांगते. मालिकेच्या उद्याच्या भागात काव्या तिच्या आई वडिलांना टोमणे मारते आणि नंदिनी मी या लग्नाला एक चान्स देणार असल्याचं घरी सांगते. आता ही मालिका नेमकी काय वळणावर जाणार ते येत्या भागात पाहायला मिळेल. या मालिकेच्या कथानकावर तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.